Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत कुरकुरीत अशी पालकच्या पानांची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटकीपट बनणारी ही भजी आहे. तर सगळ्यात आधी पालकाची मी अशी मोठी मोठी पानं घेतलेली आहेत एकसारखी. तर हे पहा, पालकाची पानं स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे लहान मोठ्या कोणत्याही आकाराची पानं असू देत, ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. तर हे पालकाचा जो देठ असतो तो काढून टाकलेला आहे आणि देठापुढचं जे पान आहे ते असं घेतलेलं आहे. ही भजी बनवायला तर सोपी आहे, तर शिवाय खायला खूप रुचकर लागतात आणि एकदम क्रिस्पी होतात. तर भजी कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं हे मी सांगणार आहे तुम्हाला. तर इथे आपण भजीसाठी बॅटर बनवतोय. तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. भजी किती प्रमाणात बनवायची आहे त्या प्रमाणात पीठ घ्यायचं आहे. अगदी कमी मसाले लागतात त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर हे पहा, मीठ टाकताना चवीनुसार आणि थोडं कमीच घालायचं आहे, कारण पालकाची पानं ही चवीला तुरकट अशी असतात आणि त्यामुळे जास्त मीठ घालायचं नाहीये. थोडीशी हळद टाकायची आहे, एक छोटा चमचा मिरची पावडर घालायची आहे, अगदी थोडासा एक चिमट गरम मसाला घालायचा. ही भजी आपण झटकीपट बनवतोय, त्यामुळे मी अगदी अर्ध चिमूट पण नाही, हे बघा अर्ध चिमूट खाण्याचा सोडा घालते, जेणेकरून भजी छान कुरकुरीत होतील. तर जास्त सोडा घालण्याची गरज नाहीये. यामध्ये तुम्ही आवडीनुसार मॅगी मसाला देखील वापरू शकता किंवा चाट मसाला देखील वापरू शकता. तर हे पहा, हे सगळे जिन्नस आधी कोरडे मिक्स करायचे आहेत. इथे मी थोडासा ओवा आणि थोडेसे सफेद तीळ घालते. ओव्यामुळे भजी पचनास हलके होतात, कारण बेसन पीठ म्हणजे चणा डाळ ही पचनास जड असते, त्यामुळे थोडासा ओवा घातलेला आहे. तीळ हे ऑप्शनल आहेत, नसतील तर नाही घातले तरीही चालतील, पण तिळामुळे एक वेगळा फ्लेवर येतो म्हणून मी थोडेसे तीळ घातलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस एकजीव करायचे. तर हे पहा, हे आधी कोरडं सगळं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. तर हे घरगुती दळून आणलेलं डाळीचे पीठ आहे, तुम्ही तुमच्याकडे असणारं कोणतंही पीठ वापरू शकता. हे घरगुती पीठ आहे, त्यामुळे इथे तुम्ही बघू शकताय साधारणतः जाडं भरडं असं हे आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. आणि पाणी घालून ना जास्त घट्ट ना जास्त पातळ दाखवते त्या कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे. तर हे बघा, इथे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ तयार करायचं आहे. सोडा मी इथे जास्त वापरलेला नाहीये. जर पीठ भिजवून जास्त वेळ ठेवणार असाल, सोडा नाही घातला तरीही चालेल. मी इथे अगदी झटकीपट इन्स्टंट भजी बनवते, त्यामुळे अगदी चिमटभर सोडा घातलेला आहे, जास्त नाही.
तर हे बघा, या पद्धतीने छान एका डायरेक्शन असं फेटून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पालकाच्या पानांना पीठ छान लागलं पाहिजे. तर हे पीठ अगदी परफेक्ट झाले, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. चमच्यातून टाकल्यास हे असं लगेचच पडतंय, म्हणजे आपलं हे बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर हे बघा, पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. नंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. कच्च्या तेलात भजी सोडले तर ते तेल शोषलं जातं आणि त्यामुळे भजी खूप तेलकट होतात आणि ते क्रिस्पी म्हणजेच कुरकुरीत देखील होत नाहीत. तर तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. इथे आपण जे बॅटर तयार केले तेही तयार झालेलं आहे. ते बघा, दाखवते त्या पद्धतीने पालकाचं पान घ्यायचं आणि पिठामध्ये हे अशा पद्धतीने घोळवायचं. तर हे पहा, पान किती छान मस्त फुललंय. तर इथे पानांचा आकार मोठा आहे, त्यामुळे एका वेळेस फक्त एकच पान, एका पानाचे दोन भाग करून घेतले तरीही चालतील. तर दोन्ही बाजूने छान कुरकुरीत असे तळून घ्यायचं आहे. तर हे पहा, एका बाजूने रंग छान भजीचा बदललेला आहे. तर खूपही असं थपथपीत पीठ त्याला लावायचं नाहीये, तर पानाला लागेल इतकं जसं पीठ लावायचंय. पिठाचं प्रमाण कमी ठेवल्यास काय होतं की जे पालकाचं पान आहे ते देखील छान क्रिस्पी असं कुरकुरीत होतं आणि चिवट होत नाही अजिबात, आणि खाताना देखील ते छान लागतं, दातामध्ये क्रंच येतो. तर हे पहा, एका बाजूने तरी छान हे तळले गेले, दुसऱ्या बाजूने देखील छान सोनेरी रंग येईपर्यंत म्हणजे तांबूस रंगावर हे तळून घ्यायचं आहे. आधी तेल चांगलं तापवून घ्यायचं, त्याच्यानंतर तेलाची आच मध्यम करायची आहे. तर हे पहा, दुसऱ्या बाजूने देखील रंग छान बदललेला आहे आणि आता छान यातलं तेल गाळायचं आहे. पिठामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर भजी अजिबात तेलकट होत नाहीत. तर जे राहिलेलं तेल आहे ते अशा पद्धतीने गाळून घ्यायचं.
आणि तुम्हाला मी आवाज दाखवते. ते हे पहा, आवाजावरून क्रंच तुमच्या लक्षात येतोय. या पद्धतीनेच बाकीची भजी देखील मी तयार करून घेते. तर दिसताना किती सुंदर दिसते ते बघा, मस्त कुरकुरीत पालकाच्या पानाची भजी. तर या पद्धतीने बाकीची देखील तयार करून घेते. पालकची पानं चिरून देखील भजी करता येते, पण अशा अख्ख्या पालकाच्या पानांची भजी खूप छान लागते. तर हे पहा, मस्त कुरकुरीत कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये पालकाची भजी तयार झालेले आहेत. क्रंच बघू शकताय. तर मस्त पालकाची भजी तयार झालेले आहेत. तर छोटी मोठी पार्टी असू दे, घरात पाहुणे आले असतील किंवा मुलांसाठी पालकाची भजी या पद्धतीने करा. न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. आशा आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. आवडल्यास या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत रहा.